शेतकऱ्यांचा सात बारा उतारा कोरा करा या मागणीसाठी प्रहारच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सोलापूर पुणे महामार्गावर चक्काजाम आंदोलन केल्याने जवळपास एक तास वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी प्रहारच्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं. आंदोलनावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकारला दोन उपमुख्यमंत्र्यांची गरज काय आहे, असा सवाल महिला आघाडीच्या अध्यक्षा संजीवनी बारंगुळे यांनी उपस्थित केला. प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ता म्हस्के पाटील यांनी सरकारवर जोरदार टीका केली. निवडणुकी अगोदर सरकार हिंदुत्वाचा नारा देत होती, हिंदूचा पुळका दाखवत होते, तर आता फक्त हिंदू शेतकऱ्यांचा कर्जमाफी करा अशी मागणी दत्ता म्हस्के पाटील यांनी केली आहे.
आम्हाला तुम्ही शांततेत आंदोलन करता नाही, नाही, तुम्ही साहेब शांततेत आंदोलन करता नाही, नाही, आम्ही जाणार नाही साहेब. साहेब, तुम्ही आम्ही तुम्ही जाणून बुजून आम्हाला अटक करताय. अरे कशासाठी? पण काय संबंध आहे? अहो, काय संबंध आहे?
या ठिकाणी पोलिसांनी आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहता की आम्ही व्यवस्थित मार्गाने आंदोलन करत होतो. आमचे सगळे शांततेत कार्यकर्ते होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.